अजय बारस्कर व संगीता वानखेडे यांच्यावर गुन्हे दाखल करा, गंभीरवाडी ग्रामस्थांची मागणी. मनोज जरांगे यांच्यावर आरोप करणाऱ्या अजय बारस्कर तसेच संगीता वानखेडे यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी सोमवार दिनांक 26 रोजी गंभीरवाडी येथील ग्रामस्थांकडून कळंबचे तहसीलदार तथा कळंब पोलिसांना निवेदनाद्वारे केली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे यांच्यावर मागील काही दिवसांपासून त्यांच्याच पूर्वीच्या सहकाऱ्यांकडून रोज नवे खुलासे व आरोप केले जात आहेत. यामुळे मराठा समाज आता या व्यक्तींच्या विरोधात आक्रमक होताना दिसत आहे. आम्हा सर्व मराठा समाजाचे आंदोलन चालू असताना महाराष्ट्रातील अजय बारस्कर व संगीता वानखेडे हे सकल मराठा समाजाचे नेतृत्व करणारे श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर खोटेनाटे आरोप करत आमच्या सकल मराठा समाजाच्या भावना दुखावण्याचे भाष्य करत आहेत, आमच्या मराठा समाजाचा अपमान करत आहेत. तरी अजय बारस्कर उर्फ बंड्या महाराज व संगीता वानखेडे यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावा, अन्यथा आम्ही मौजे गंभीरवाडी गावातील सर्व ग्रामस्थ आमरण उपोषणसारख्या प्रवृत्तीचा अवलंब करू, असे निवेदन बालाजी दगडू खोचरे, रामराजे बाजीराव काळे, विठ्ठल नव्हाट, अश्रुबा गाडे, चंद्रकांत गोडगे, अशोक अडसूळ यांनी दिले आहे.